माजी मंत्री अब्दुल सत्तार यापुढे सिल्लोड विधानसभा लढवणार नाहीत, सत्तारांची घोषणा. तर मतदारसंघाचा विकास करूनही जातीपातीवर निवडणूक होत असल्याची खंत. भिवंडीमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला मनसे पूर्ण ताकदीने समोर जाणार, मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांची माहिती. राष्ट्रवादीच्या शिबिराचं स्थळ बदललं. छत्रपती संभाजीनगर ऐवजी आता शिर्डीमध्ये अठरा आणि एकोणीस जानेवारीला शिबिर पार पडेल. अजित पवारांच्या उपस्थितीत शिबिराचे आयोजन. सर्वांनाच विश्वासात घेऊनच शक्तीपीठ महामार्गाचं काम सुरू करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आदेश. शक्तीपीठाच्या कामाचाही मुख्यमंत्र्यांकडून आढावा. कोल्हापुरातला शक्तीपीठ महामार्ग जाणार नाही. शक्तीपीठ महामार्गाला मंत्री हसन मुश्रीफांचा विरोध कायम. सांगलीच्या पुढे संकेश्वर मार्गे गोव्याला शक्तीपीठ महामार्ग होऊ शकतो, मुश्रीफांची माहिती. टोरेस गैरव्यवहार प्रकरणामध्ये ईडीने गुन्हा दाखल केला असून तपासाला सुरुवात केली, सूत्रांची माहिती. नागरिकांच्या चौकशीतून आतापर्यंत सदोतीस कोटीपर्यंतची फसवणूक झाल्याचं असल्याचं समोर येत आहे. भंडाऱ्याच्या तुमसरमध्ये शासकीय वसतिगृहाची निंदनीय अवस्था. विद्यार्थ्यांनी निकृष्ट दर्जाचं जीवन. तुमसरचे आमदार राजू कारमोरेने घेतली दखल, प्रशासनाला धरले धारेवर. तिजोरीवरती पडणाऱ्या अतिरिक्त खर्चाला कास्त्री स्त्री लावण्याचं सरकारचं धोरण. त्यामुळे मुंबई फेस्टिवल यंदा होणार की नाही यावर प्रश्नचिन्ह. पर्यटन विभागाच्या बैठकीमध्ये मुंबई फेस्टिवलचा उल्लेख नसल्याचा समोर. मुंबई पालिकेच्या मुदत ठेवीमध्ये दहा हजार कोटीची घट. पालिकेचा राखीव निधी एक्क्याण्णव हजार कोटीवरून एक्क्याऐंशी हजार कोटीवर. मार्चपर्यंत सर्व कंत्राटदारांनी देणे दिल्यानंतर या निधीमध्ये आणखी घट होण्याची शक्यता. मकर संक्रांतीसाठी नागपुरातील महत्वाच्या उड्डाण पुलावरती वाहतूक बंद. नायलॉन मांजाचा धोका लक्षात घेऊन अपघात टाळण्यासाठी पोलिसांचा निर्णय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.